Hello guys, welcome back to my channel. मी रोशनी. चला तर मग मला कमेंट आलेली की ताई तुम्ही खूप फास्ट व्हिडिओ बनवता, तर मी त्याच व्हिडिओचा सेकंड रिवाईज व्हिडिओ बनवत आहे. आज ज्यांना ज्यांना नवीन नवीन योग शिकायचा आहे आणि सुरुवात करायची आहे, ज्यांनी कधीच योगाचं सुरुवात केलेली नाही त्यांनी आज माझा हा व्हिडिओ बघून सुरुवात करू शकता. तर आज मी हा व्हिडिओ हळू आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीत बनवत आहे. चला तर मग सर्वात आधी सुरुवात करायची. स्टार्ट. असे दोन्ही हात समोर घेऊन आपली ही बोटे असं 1 2 पूर्ण बोटे रिलॅक्स होतील असं 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा 10 वेळा माझ्यासोबत काउंट करून तुम्ही पण करू शकता. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर पुन्हा तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे, मूठ बांधायची आहे आणि दोन्ही हाताला 1 2 आतमधल्या भागाला 3 4 5 6 7 8 9 10. त्यालाच पुन्हा रिपीट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात समोर घेऊन ही बोटे सरळ चिपकवून 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिपीट. 1 कमीत कमी 20दा करायचं. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात शोल्डरवर आणि 1 हे दोन्ही ढोपरे आपले एकामेकाला चिकटले पाहिजेत. 2 3 4 5 6 7 8 9 10. हीच पद्धतीने तुम्हाला उलटे हात reverse side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. त्यानंतर दोन्ही हाताला पुन्हा शोल्डरवर ठेवून हात समोर आणि मागे, आतमध्ये दाबायची चेस्ट, चेस्ट ओपन. अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. असेच तुम्ही काउंट करू करू माझ्यासोबत व्यायाम करू शकता. स्टार्ट. हात दोन्ही सोबत घुमवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पद्धतीने पुन्हा रिव्हर्स साईड. 1 2, हळू करायचं. 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर कमरेवर हात आणि ही दोन्ही शोल्डर समोर मागे. 1 राऊंडमध्ये. 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पद्धतीने पुन्हा reverse side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आपले हातांचे पूर्ण व्यायाम झालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट दोन्ही हात कमरेवर. आता मानेचा व्यायाम. पहिले साईड टू साईड दोन्ही शोल्डरला मान चिकटवायचा प्रयत्न करायचा. चला तर मग सुरुवात करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर मानेला अप आणि डाऊन, मागे आणि पुढे. स्टार्ट.
Up, down, up, down, down, down. हळूवार करायचं. Down, down, down. Relax. त्यानंतर मानेला गोल आकारामध्ये मानेचा व्यायाम, हळूवार मान घुमवायची. चला तर मग स्टार्ट. चारही बाजूला मान फिरवता आली पाहिजे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्या पद्धतीनेच रिव्हर्स साईड. 1, 2, 3, 4, 5. या पद्धतीनेच तुम्हाला 10 वेळा सरळ आणि 10 वेळा रिव्हर्स साईड मान फिरवायची आहे. मानेचा व्यायाम झाला. त्यानंतर कमरेवर पहिले हातांचा, मानेचा, मग कमरेचा, कमरेवर हात. चला सुरुवात, स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. कमरेतून वाकवायचे आहे. 9, 10. त्यानंतर कमरेला घुमवायचं. 1, पूर्ण गोल आकारात. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
10. सेम त्याच पद्धतीने reverse side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. त्यानंतर शोल्डर टोंगळ्यावर यायचं, टोंगळ्यावर हात अशा पद्धतीने टोंगळे घुमवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पद्धतीने reverse side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. चला तर मग इथून आपल्याला सुरुवात करायची. सांगितल्या पद्धतीने तुम्ही व्यायाम करायचा. त्यानंतर चेंज, दोन्ही पायाला साईडला, हात बाजूला करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. त्यानंतर up down up down up down. 4 5 6 7 8 9. Relax. त्यानंतर हा साईडला एका टोंगळ्याला वाकवायचं, एक पाय सरळ, बॉडीला एक साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पद्धतीने. त्यानंतर इथे हात स्टार्ट. 1 2. बरोबर हात मधात पकडायचा, चेस्टजवळ, पायात थोडंसं अंतर ठेवून टुंगळ्यातून वाकायचं. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर पायाला असं एकेका पायाला छातीजवळ, पायाचा हातात पकडून वर. 1 2 3 4 5. छातीपाशी पायाला घ्यायचा प्रयत्न करायचा. 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर हा स्ट्रेट असं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.